कोपरगाव येथील एक तलाठी गणेश वैजनाथ सोनवणे व त्याचा सहकारी करण नारायण जगताप यांनी फ्लॅटची नोंद करण्यासाठी 6500 रुपयांची लाच घेताना नगर येथील लाचलुचपत विभागाने जेरबंद केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे कोपरगाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. यातून महसूल विभागात अद्याप बेबंदशाही सुरू असल्याचे उघड झाले असून त्यावर लोकप्रतिनिधी व वरिष्ठ पातळीवर कोणाचेच नियंत्रण नसल्याचे उघड झाले असल्याची चर्चा नागरिकांमधून होत आहे. यातील तक्रारदार इसम वयवर्ष 37 यांनी साई सिटी या ठिकाणी एक फ्लॅट विकत घेतला होता. त्याची तलाठी कार्यालयात नोंद करण्यासाठी कोपरगाव तलाठी कार्यालयात रीतसर अर्ज केला होता. पण तलाठी गणेश सोनवणे याने त्यासाठी 6500 रुपये देण्याची मागणी केली होती व त्यासाठी त्याने आपल्या हाताखाली असलेल्या झिरो तलाठी करण नारायण जगताप, दोघे राहणार साई सिटी, याचा वापर केल्याचे उघड झाले. दरम्यान घटनास्थळी नगर येथील लाचलुचपत विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक अजित त्रिपुटे व कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आदींनी भेट दिली व शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988चे कलम 7 अ 12 प्रमाणे आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस अधीक्षक अजित त्रिपुटे हे करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशन पवार, कोपरगाव.